नमस्कार, माझा कोड क्रमांक एकसष्ट सिक्स्टी वन महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मी माझी दुसरी कविता सादर करते आहे. कवितेचे नाव आहे गर्भपापी. असं म्हणतात की आईच्या गर्भात असलेल्या बाळापेक्षा इतर काहीच पवित्र नाही, कारण ज्याचा जन्म नाही, ज्याला कोणाचा स्पर्श नाही, ज्याच्या कानी कुणाचे कटू शब्द पडले नाही, ज्याची दृष्टी कुणा क्रूरवर नाही, ज्याला कशाचाच मोह नाही, ज्याला कुणावर द्वेष नाही, जो अजून कुणाचाच नाही, तो सर्वात पवित्र असं म्हणतात. पण तरीही मला काळजी त्या व्यक्तीची का आहे ज्याच्या चेहऱ्यावर कायम मरणाची भीक आहे, जो कायम त्रासात विव्हळत आहे, ज्याच्या कपाळातून सतत रक्त वाहत आहे, जो दारोदारी मदतीसाठी हात मागत आहे, ज्याच्या जवळ जायला पण लोक घाबरत आहे, तो अश्वत्थामा मला इतका प्रिय का आहे? कारण श्वेतवर्णीय असा रंग त्याचा, डोळे जणू बोलत काही, हसरा चेहरा त्याचा जो कायम सर्वांनाच मोहित करी, देह असा की बघता क्षणी दुश्मन घायाळ होई, जो करी आराधना महादेवाची, तोच दिसे मला अभिषेकाच्या दूध लायावानी. शांत असा स्वभाव, निर्मळ असे मन, जणू शंकराच्या माथ्यावरील गंगेचा तो कण. मात्र एक चुकी त्याची त्याच्या आयुष्याला काळोख करून गेली, त्याच्या अस्तित्वाचा खेळ करून गेली, त्याच्या पवित्र कलेला कलंकित करून गेली. त्याने जर नसता उचलला ब्रह्मास्त्र तर असता तोही महापुरुषांच्या गणतीत. त्याने जर केला नसता विचार गर्भपात करण्याचा तर मानला असता जगाने त्यालाही वीर. पण त्याच्या या चुकीचे निवारण श्रीकृष्णाने केले बरं का. गर्भपात झालेल्या बाळाला जन्माला घालून त्याचे नाव परीक्षित ठेवले आणि दिले श्राप त्या अश्वत्थामाला अमर राहण्याचा, दुर्भागी आयुष्य जगण्याचा. पण तरी मला तो अश्वत्थामा प्रिय का? कारण शिकले मी त्याच्यातून की नवजात बाळा इतकं पवित्र काही नाही आणि त्यांचा गर्भपात करणं इतके मोठे पाप दुसरं काही नाही. माझ्यासाठी पापी ते जे जाणून बुजून हे कृत्य करतात, जे स्वतःच्या स्वार्थापायी भ्रूणहत्या करतात. एका वर्षभरात भारतात द सहा दशलक्ष अश्वत्थामा निर्माण होतात. एका गोळीमध्ये ती ताकद आहे जी तुमचं कृत्य तुम्हाला अश्वत्थामा बनवते, जे अश्वत्थामा इतकंच तुम्हाला दोषी ठरवते. पण तरीही काळजी मला त्या रक्तवाहित कपाळाची, ज्याला पृथ्वीच्या अंतापर्यंत मरणच नाही.
जो श्राप तो भोगत आहे तेच कृत्य जगभरात पसरत आहे. पण शिक्षा मात्र त्याच्या एकट्याच्याच का पायी?